नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की अस्थमा म्हणजे नक्की काय आणि फुफ्फुसामध्ये नेमके काय बदल होतात. आज आपण त्याच्या एक पाऊल पुढे जाणार आहोत आणि हा अस्थमाचा त्रास अचानक कसा सुरू होतो, आपल्या शरीरातील कोणती सिस्टम यासाठी जबाबदार असते आणि वयोमानानुसार यात काय बदल होतात हे आपण पाहणार आहोत. त्यामुळे आता आपण अस्थमाची प्रक्रिया कशी सुरू होते ते पाहू. अस्थमा किंवा दमा सुरू होणं म्हणजे तुमच्या शरीरातील एक अतिउत्साही सुरक्षा यंत्रणेचा परिणाम आहे. सायंटिफिक भाषेत याला टाईप वन हायपरसेन्सिटिव्हिटी रिॲक्शन म्हणतात. प्रामुख्याने हे तीन टप्प्यात घडते. पहिला टप्पा म्हणजे सेन्सिटायझेशन, संवेदीकरण. ही एक सुरुवातीची ठिणगी असते. जेव्हा तुम्ही पहिल्यांदा धूळ, परागकण किंवा प्रदूषण श्वासावाटे आत घेता तेव्हा तुमची रोगप्रतिकारक शक्ती त्याला एक शत्रू म्हणून ओळखते. तेव्हा शरीरातील बी सेल्स सक्रिय होतात आणि I G E म्हणजे इम्युनोग्लोब्युलिन ई नावाच्या अँटीबॉडीज तयार करतात. या अँटीबॉडीज फुफ्फुसामधील मास्ट सेल्स नावाच्या विशिष्ट पेशींवर जाऊन चिकटतात. दुसरा टप्पा म्हणजे डिग्रॅन्युलेशन म्हणजे रासायनिक स्फोट. जेव्हा तुम्ही पुन्हा त्याच धुलीकणांच्या संपर्कात येता तेव्हा खरा खेळ सुरू होतो. ते धुलीकण मास्ट सेल्सवर असलेल्या I G ला स्पर्श करतात. यामुळे त्या पेशी फुटतात आणि त्याच्यातून हिस्टामाइन, ल्युकोट्रिन्स यासारखी रसायने बाहेर पडतात. ही रसायने फुफ्फुसांच्या नळ्यांना सिग्नल देतात की शत्रू आला आहे, रस्ता बंद करा. त्यानंतर येतो तिसरा टप्पा. यामध्ये वरील रसायनांमुळे श्वसन मार्गामध्ये ट्रिपल रिस्पॉन्स दिसतो. पहिला रिस्पॉन्स म्हणजे श्वसनलिकेच्या बाहेर असलेले स्नायू हे दोरीसारखे आवळले जातात, याला ब्रॉन्कोस्पाझम म्हणतात. यामुळे हवेचा मार्ग अरुंद होतो. दुसरा रिस्पॉन्स म्हणजे कफ निर्माण होतो. नळ्यांच्या आतून चिकट द्रव म्हणजे म्युकस तयार होतो, जो उरलेला रस्ताही जाम करतो. आणि तिसरा रिस्पॉन्स म्हणजे एअरवे एडिमा होतो, म्हणजे नळ्यांच्या आतील भिंतीला सूज येते. याचं सोपं उदाहरण द्यायचं म्हणजे कल्पना करा की तुमची श्वसनलिका म्हणजे एक पाण्याचा पाईप आहे. सूज येणं म्हणजे पाईपचं मटेरियल जाड होणं, स्नायू आकुंचन म्हणजे कोणीतरी बाहेरून तो पाईप दाबून धरणं आणि कफ म्हणजे पाईपच्या आत कचरा साचणं. आता विचार करा, यातून पाणी म्हणजे हवा कशी काय बाहेर जाणार? हाच तो दम्याचा झटका असतो. हे समजून घेणं का महत्वाचं आहे? कारण जेव्हा डॉक्टर तुम्हाला इन्हेलर देतात तेव्हा त्यात दोन प्रकारचे औषध असतात. एक जे स्नायूंना सैल करतात आणि दुसरं जे अंतर्गत सूज कमी करतात. म्हणूनच अस्थमावर उपचार करताना केवळ लक्षणं थांबवणं पुरेसं नसतं. तर ही झाली अस्थमाची सुरुवात. या सुरुवातीच्या टप्प्यात रात्रीचा खोकला सुरू होतो, कफही बऱ्याचदा निर्माण होतो, तसेच शरीरात अंतर्गत बदल होतात. म्हणजे दमा कायमचा स्थिरावण्याआधी फुफ्फुस स्वतःची रचना बदलण्याचा प्रयत्नही करतात. तर कधी कधी या सुरुवातीच्या टप्प्यात एक मोठी फसवणूकही होते, ती म्हणजे असिम्प्टोमॅटिक पिरियड. म्हणजे काही दिवस तुम्हाला खूप त्रास होईल आणि नंतर अचानक महिनाभर तुम्ही एकदम ठणठणीत असाल.
म्हणून जर तुम्हाला रात्री वारंवार खोकला येत असेल तर ते फक्त थंडीमुळे आहे असं म्हणून सोडू नका. हे तुमच्या फुफ्फुसांच्या आतील यंत्रणेने दिलेला अर्ली वॉर्निंग सिग्नल असू शकतो. आता हा अस्थमाचा त्रास वेगवेगळ्या वयोगटात कसा आढळतो ते आपण पाहू. अस्थमा हा कोणत्याही वयाचा मुलाहिजा राखत नाही. मात्र प्रत्येक वयोगटात अस्थमा वेगवेगळ्या पद्धतीने समोर येतो, कारण वयानुसार आपल्या फुफ्फुसांची ठेवण व रोगप्रतिकारक शक्ती बदलत असते. पहिला एज ग्रुप आहे जन्मापासून ते बाराव्या वर्षापर्यंत. यात चाइल्डहुड अस्थमा आढळतो. लहान मुलांमधील हा अस्थमा हा प्रामुख्याने एक्स्ट्रेन्सिक म्हणजेच बाहेरील घटकांमुळे होतो. सायंटिफिक रिझन जर पाहिलं तर लहान मुलांची श्वसन नलिका खूप अरुंद आणि नाजूक असते. त्यातच त्यांची रोगप्रतिकारक शक्ती ॲलर्जन्सला खूप वेगाने प्रतिसाद देते. चाइल्डहुड अस्थमामधील मुख्य लक्षणे जर पाहिली तर खेळताना किंवा रडताना अचानक खोकला येणे, याला अनेकदा हॅपी विझर्स असंही म्हणतात, जिथे मूल खेळत असतं पण त्याच्या छातीतून शिट्टीसारखा आवाज येतो. यात एक विशेष बाब अशी की अनेक मुले वयाच्या दहा ते बाराव्या वर्षानंतर या त्रासातून बाहेर पडतात, कारण त्यांची फुफ्फुसं या वयामध्ये मजबूत होतात. नंतरचा एज ग्रुप आहे अठरा ते पन्नास वर्षे. याला अडल्ट ऑनसेट अस्थमा म्हणतात. यात मोठ्या माणसांमध्ये अस्थमा अचानक सुरू होण्यामागे बाह्य अलर्जीपेक्षा अंतर्गत कारणे जास्त असतात, जसे की तुम्ही जिथे जास्त काम करता तिथल्या रसायनांचा किंवा धुळीचा, फॉर एक्झाम्पल पेंटिंग असेल, बेकरी असेल किंवा सिमेंट फॅक्टरी असेल, याचा फुफ्फुसावर परिणाम होतो व अस्थमाची सुरुवात होते. याला ऑक्युपेशनल अस्थमा असंही म्हटलं जातं. त्यानंतर स्त्रियांमध्ये मासिक पाळी, गर्भधारणा किंवा मेनोपॉज या दरम्यान होणाऱ्या हार्मोनल बदलांमुळे दम्याची सुरुवात होऊ शकते. त्यानंतर आहे ओबेसिटी. सायंटिफिकली शरीरातील अतिरिक्त चरबीमुळे प्रो इन्फ्लमेटरी रसायने तयार होतात, जी फुफ्फुसांमध्ये सूज निर्माण करतात. त्यानंतरचा एज ग्रुप आहे पन्नास वर्षापुढे. याला लेट ऑनसेट अस्थमा असंही म्हणतात. या वयातील अस्थमा ओळखणे हे थोडे कठीण असते, कारण त्याची लक्षणे ही इतर आजारांसारखी वाटू शकतात. यामध्ये फिक्स्ड एअरफ्लो ऑब्स्ट्रक्शन राहते, म्हणजे दीर्घकाळ सूज राहिल्यामुळे फुफ्फुसाच्या नळ्या काहीशा कडक होतात. त्यानंतर या एज ग्रुपमध्ये अनेकदा हृदयविकार किंवा सीओपीडी म्हणजेच क्रोनिक ऑब्स्ट्रक्शन पल्मोनरी डिसीज आणि अस्थमा याची लक्षणे मिसळली जातात. डॉक्टरांच्या भाषेत याला एसीओएस म्हणजेच अस्थमा सीओपीडी ओव्हरलॅप सिंड्रोम असेही म्हणतात. यामध्ये महत्त्वाची टीप अशी की लहान मुलांचा दमा हा बहुतेकदा ॲलर्जीमुळे असतो, तर मोठ्यांचा दमा हा जीवनशैली किंवा वातावरणातील बदलांमुळे असू शकतो. म्हणूनच दोघांचे उपचार आणि इन्हेलरचे डोस हे पूर्णपणे वेगळे असतात. यावरून थोडक्यात सांगायचं तर अस्थमा म्हणजे तुमच्या फुफ्फुसांनी दिलेली एक अलार्म सिस्टीम आहे. ती ओळखून जर तुम्ही सुरुवातीलाच काही टेस्ट केल्या, जसे P F T pulmonary function test असेल किंवा स्पायरोमेट्री यासारख्या चाचण्या केल्या, तर फुफ्फुसांचे कायमस्वरूपी नुकसान टाळता येते.